जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. महसूल विभागामार्फत राज्यात एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महसूल दिन व एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस साजरा करणेबाबत शासन परिपत्रकान्वये महसूल विभागाने जिल्हास्तरीय महसुली कामे वेळच्या वेळी पूर्ण करून त्यानुसार अभिलेख अद्ययावत करणे, वसुलीच्या नोटिसेस पाठविणे, मोजणी करणे, अपील प्रकरणांची चौकशी करणे आदी कामे वेळच्या वेळी व वेळापत्रकानुसार करणा या अधिकारी कर्मचा यांचा आणि महसुली वसुलीचे उद्दिष्ट पार करणा या अधिकारी कर्मचा यांचा सत्कार करण्याकरिता आणि महसूल विभागाने केलेल्या कामकाजाचा आढावा जनतेसमोर ठेवण्याकरिता दरवर्षी एक ऑगस्ट हा महसूल दिन म्हणून राज्यभर साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला असून, तसेच महसूल विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयांमध्ये उत्कृष्ट काम करणा या व नवनवीन संकल्पना राबविणा या जिल्हाधिकारी यांचा दरवर्षी राज्यस्तरावर उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरव सन्मान करण्याचा निर्णय शासन निर्णयान्वये घेण्यात आला असल्याची माहिती नंदुरबार तहसीलदार प्रदीप पवार यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून माहिती दिली आहे. तदनंतर याच धर्तीवर विभागनिहाय उत्कृष्ट काम करणा या अपर जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, अव्वल कारकून, मंडळ अधिकारी, लिपिक, तलाठी, पोलीस पाटील, कोतवाल व वाहन चालक यांचा उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी म्हणून गौरव सन्मान करण्याचा निर्णय शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. महसूल विभागाकडून देण्यात येणा या सेवा आणि विभागाद्वारे राबविण्यात येणा या विविध योजना याबाबत राज्यातील नागरिकांना अधिकाधिक माहिती प्राप्त होऊन त्यांना योग्य लाभ घेता यावा, तसेच त्याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता वाढावी, शासनाबद्दल आणि शासनाच्या कामकाजाबद्दल नागरिकांचा विश्वास वृद्धिंगत व्हावा यासाठी विशेष मोहीम व लोकाभिमुख उपक्रम राबविण्याच्या उद्देशाने एक ऑगस्ट महसूल दिनापासून महसूल सप्ताह साजरा करण्याबाबत पंचवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तसेच गतवर्षी महसूल पंधरवडा सादर करण्याबाबत तीस जुलै दोन हजार चोवीस अन्वये निर्गमित करण्यात आलेला आहे. यावर्षी देखील एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महसूल दिन व एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत महसूल सप्ताह वजा दोन हजार पंचवीस साजरा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुषंगाने शासनाने निर्णय घेतला आहे. महसूल विभागाने जिल्हास्तरीय महसुली कामे वेळच्या वेळी पूर्ण करून त्यानुसार अभिलेख अद्ययावत करणे, वसुलीच्या नोटिसेस पाठविणे, मोजणी करणे, अपील प्रकरणांची चौकशी करणे आदी कामे वेळच्या वेळी व वेळापत्रकानुसार करणा या अधिकारी कर्मचा यांचा आणि महसूल वसुलीचे उद्दिष्ट पार करणा या अधिकारी कर्मचा यांचा सत्कार करण्याकरिता आणि महसूल विभागाने केलेल्या कामकाजाचा आढावा जनतेसमोर ठेवण्याकरिता एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा महसूल दिन म्हणून राज्यभर साजरा करण्यात यावा. तसेच यावर्षी महसूल दिनापासून एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यभरात महसूल सप्ताह वजा दोन हजार पंचवीस साजरा करण्यात यावा.
या अनुषंगाने नंदुरबार येथील तहसील कार्यालयात तहसीलदार प्रदीप पवार यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करून या महसूल सप्ताह कालावधीत नंदुरबार तहसील कार्यालय अंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती दिली आहे. यावेळी नायब तहसीलदार सुरेखा जगताप तसेच नायब तहसीलदार नितीन पाटील उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी प्रदीप पवार, नंदुरबार तहसीलदार. आपल्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांना आणि नागरिकांना आवाहन करू इच्छितो की एक ऑगस्ट हा महसूल सप्ताह दिन आहे. तर या दिनानिमित्त आपण महसूल सप्ताह आयोजित करत आहोत. तर या सात दिवसामध्ये आपण महसूल विभागाच्या माध्यमातून आणि इतर जे संलग्न विभाग आहेत, जसे की सामाजिक वनीकरण विभाग असेल, ग्रामसेवक असतील, मोजणी विभाग असेल, यांच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत आहोत. त्या माध्यमातून लोकांचे विविध प्रश्न, ज्या लोकांच्या रोज रोजच्या गरजा आहेत, तर त्या सोडवण्याचा आपला एक महत्त्वाचा प्रयत्न आहे. तर लोकांना जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मदत करावी करायची आहे. तर मी थोडक्यात तुम्हाला या कार्यक्रमाचं स्वरूप सांगतो. एक ऑगस्ट रोजी महसूल संवर्गातील ज्या कर्मचाऱ्यांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे तर त्यांचा समारंभ आयोजित केलेला आहे आणि जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत तर त्यांचा समारंभ आपण आयोजित केलेला आहे, जे चांगले काम करत असतात ते. दोन ऑगस्ट रोजी ज्या ज्या गावामध्ये शासकीय जमिनीवर अतिक्रमण झालेलं आहे आणि दोन हजार अकरा पूर्वी रहिवास प्रयोजनासाठी ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे तर ते अतिक्रमण निय नियमानुकूल करण्यासाठी आपण जागांचे पट्टे वाटप करत आहोत. तर लोकांनी मोठ्या प्रमाणावर तलाठी आणि ग्रामसेवकांना सहकार्य करायचं आहे आणि त्यांचे पुरावे आणून द्यायचे आहेत की त्यांचं अतिक्रमण किंवा त्यांचं जे घर रहिवास प्रयोजनासाठी जे घर होतं ते दोन हजार अकरा पूर्वीचं आहे, तर त्यांचे नियमानुकूल करण्याचे प्रस्ताव आपण या ठिकाणी तयार करून जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवून ते मंजूर करून घेणार आहोत. तीन ऑगस्ट रोजी आपण आपल्या गावामध्ये जे काही पाणंद रस्ते आहेत किंवा शिवरस्ते आहेत तर त्यांची मोजणी करून आपण त्यांच्या दुतर्फा झाडे लावणार आहोत. तर एखाद्याचा एखाद्या गावामध्ये एखादा शिवरस्ता किंवा पाणंद रस्ता अडवलेला असेल तर लोकांनी पुढे यायचे, आमची यंत्रणा उभी राहील आणि आमची यंत्रणेच्या देखत आपण ते अतिक्रमण निष्कासित करून तो रस्ता मोकळा करणार आहोत. आणि ती दुतर्फा झाडे लावण्यासाठी सुद्धा लोकांनी थोडासा पुढाकार घ्यायचा आहे. आमच्या माध्यमातून सामाजिक वनीकरण विभागाच्या माध्यमातून रोपे उपलब्ध करून देण्यात येतील. चार ऑगस्ट रोजी आपण महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळाने आहे राबवणार आहोत. तर त्यात लोकांचे जे विविध दाखले आहेत, तर ते दाखले वाटपाचं काम आपण मंडळनिहाय करणार आहोत. तर लोकांनी आपापले कागदपत्र आणि अर्ज घेऊन संबंधित ठिकाणी, मंडळाच्या ठिकाणी उपस्थित राहणं अपेक्षित आहे. आमची यंत्रणा त्या ठिकाणी उपस्थित असेल. पाच ऑगस्ट रोजी जे आपले हे आहे विशेष सहाय्य योजना आहे, संजय गांधी योजना असेल किंवा सप्लायची जी योजना आहे, त्यात डीबीटी मार्फत लोकांच्या खात्यावर पैसे जमा होतात. तर ज्या लोकांचं डीबीटी झालेलं नाही तर अशा लोकांना घरभेटी करून आपण डीबीटी मार्फत अनुदानाचे वाटप करणार आहोत. तर लोकांनी आपलं ज्या लोकांच्या खात्यावर रक्कम जमा होत नाही, डीबीटी झालेली नाही, बऱ्याचशा लोकांच्या ह्याच्यात आधार कार्ड लिंकिंगचे प्रॉब्लेम असतात, तर त्या ठिकाणी आपण सेतूमार्फत आधार किट पण उपलब्ध करून देणार आहोत. तर ज्या लोकांच्या आधार कार्डमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर तेही त्या ठिकाणी आपण दुरुस्त करणार आहोत. तर लोकांनी या कॅम्पामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हायचं आहे. सहा ऑगस्ट रोजी आपण शासकीय जमिनीवरची जी अतिक्रमण आहेत तर ती निष्कासित करणार आहोत आणि ज्या शर्तभंग झालेल्या जमिनी आहेत तर त्या शासनाच्या धोरणानुसार ज्या नियमानुकूल करण्या करता येण्यासारख्या आहेत तर त्या करणार आहोत. तर लोकांनी त्याही गोष्टी तलाठी आणि ग्रामसेवक यांच्या निदर्शनास आणून द्यायच्या आहेत. एखाद्याच्या जमिनीवर जर काही शर्तभंग झालेला असेल तर त्यांनी तो तलाठी आणि ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधायचा आहे. आणि सात ऑगस्टचा जो कार्यक्रम आहे तो मात्र जे क्रशर धारक आहेत आपले, शासनाने नवीन एम सँड धोरण आणलेलं आहे, त्यामार्फत प्रत्येक जिल्ह्यागणिक साधारणपणे पन्नास क्रशर उभे करायचे आहेत शासनाला. तर त्यानुसार शासनाने काही लोकांना विशेष सवलती दिलेल्या आहेत. तर ज्या लोकांना असं क्रशर उभं करायचं असेल तर त्यांची आपण मिटिंग ठेवलेली आहे. त्यांनी त्यांच्या समस्या किंवा त्यांच्या अडचणी काय असतील तर त्या या मिटिंगमध्ये शेअर करण्यासाठी उपस्थित राहायचे. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम असेल. लोकांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात भाग घ्यायचा आहे आणि आपल्या समस्या सोडून घेण्यासाठी प्रशासनाला सुद्धा मदत करावी अशी मी सर्व सर्वांना विनंती करतो.